नमस्कार मंडळी, आज आपण तुम्ही जवळपास याच्यातले दोन चेहरे ओळखीचेच असतील. तर आपण गवळाऊचं जे प्रदर्शन झालं होतं 1994मध्ये अकोल्यामध्ये, त्याचे काही जे फोटो आहेत ते देवानंद काकाजवळ आहेत. तर पहिल्यांदा आपला जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी परिचय द्या.
देवानंद देवरावजी गयाट.
तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय असं नवेल विशेष दाखवणार आहात?
विशेष
नवल विशेष म्हणजे हे जो जुनं होतं.
हां,
हो, जुनं म्हणजे काय, जुना वळू होता आपल्याकडे.
हो.
वळू होता जे आपण प्रदर्शनी 1984मध्ये 94मध्ये जे अकोल्यामध्ये झालेली होती तिथं आपण गेलेलो होतो.
परंपरा त्याकडे त्यावेळेस वळू होता आमच्याकडे. हो हो
हां, तर त्याच्याबद्दलचे फोटो दाखवणार आहोत.
हो.
तर कशी ते प्रदर्शनी होती, काय आठवते तुम्हाला त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल मला फारसं तर काही आठवत नाही, पण तो वळू होता आपल्या तिसऱ्या क्रमांकावर त्यावेळेस.
तिसऱ्या क्रमांकावर. किती एक दोन एकूण किती गोवंश होता तिथं आपला?
त्यावेळेस माझे स्वतःचे का, माझ्या स्वतःचा एकच वळू होता आणि बाकी गावातले होते, बाकी गावचे होते खेड्यांचे.
हां हां हां
त्या देवदासराव आपल्या बहिरामजी होते गिथे होते, कैलासराव होते, त्याची गाय होती, दोन गाई होत्या त्याच्या.
हां हां हां
दिवाकरराव गयाटाई बोटलीचे, ते खलांग बोटली, त्याचा वळू होता.
हां हां हां
पुन्हा दिवाकर युवनाते आहे, बहुतेक पांढऱ्याचे आहे ते, त्याची गाय होती त्यावेळेस.
हां हां. तर किती एकूण गवळाऊ म्हणजे स्पेशल गवळाऊचं होतं की ते पूर्ण बाकीचे देशी गोवंश होते तिथं?
नाही नाही, पूर्ण कृषी पद्धत, बाकी बाकी सर्वच जाती होते, देशी गायांचे होता.
तर किती एकूण टोटल किती गाई होत्या तिथं?
तसं तर काही सांगता येणार नाही, पण भरपूर जनावरं होती त्यावेळेस, म्हणजे सर्वच जातीचे होते पूर्ण खिल्लार.
नाही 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 नाही, म्हणजे गवळाऊ किती होते
हा, गौडवचे 8 की 10 जनावर नेले होते.
आणि वळू किती होते त्याच्यात?
वडू 3.
तीन. तर त्याच्यातले तीन आपल्यापैकी त्याच्यातला आपला तिसरा क्रमांक होता.
हो.
तर त्याबद्दल जे फोटो आहेत ते आपण आता बघूया. तर एक एक करून तुम्ही आम्हाला ते त्याच्याबद्दल त्या फोटोंबद्दल थोडी डिटेल सांगा. तर हा जो फोटो याच्यात दिलेला आहे की 51वी अखिल भारतीय पशु प्रदर्शनी अकोला.
अकोला.
तर याच्यात कोण कोण आहे आणि हा हां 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 तुम्ही हां
याच्यात हे बम साहेब आहे, हे कैलासराव अथोय आहे, हा माझा फोटो आहे, हे बळीरामजी अथोय आहे, हे लोबेश्वर अरगडे आहे अंबाझरीचे, हे डॉक्टर साहेब आहे त्यावेळेसचे, आणि हे बाकी हे आहे, हे ज्ञानेश्वरराव, हे ज्ञानेश्वर आपल्या विनोद अथोय आहे, याचा बळीरामचा अशोकरावचा पोरगा.
हां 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 हां. तर तुम्ही तुमचं वय काय होतं साधारण तेव्हा?
तेव्हा मी का असं 14-15 वर्षाचा.
14-15 वर्षाचे.
हो
आणि तेव्हाच्या काळात समजा तुमचं कुटुंब एकत्र होतं, तर तेव्हा किती गोवंश होता आपल्याकडे टोटल?
हो हो, पूर्ण टोटल माझ्याकडे तेव्हा 2.5 खंड्या गाय होती,
हां, अडीच खंड्या आता जवळपास.
25 गाय, 25-26 गाय होत्या त्यावेळेस.
हां, अडीच खंड्या हे आता याच्यातल्या व्हिडिओ बघणाऱ्या अर्ध्या लोकांना समजणार नाही.
आपल्या नाही 30 30-35 गाय होते त्यावेळेस.
नाही.
30-35 गाई आणि त्याच्यात चांगला आपण
नाही जास्त होई नाही, हो 40-45 गाय होते.
हां, तर त्याच्यात वळू आपण ठेवलेला होता.
हो, ह्या वळू होता.
हां, तर हा आता दुसरा फोटो आहे. त्या दुसऱ्या फोटोबद्दल हा कुठला फोटो आहे?
हा गावातला आहे, दिवाळीचा फोटो आहे.
गावातला जेव्हा आपण दिवाळी होती, गाय गोंधनचा दिवस असतो, तर याच्यात कोण कोण आहे?
हो, दिवाळीचा याच्यात हे माझे मोठे भाऊ आहे, हा माझा फोटो आहे एक.
हां.
हे गावातले काही पोरं आहे,
हे
मित्रमंडळी.
मित्रमंडळी.
तुमचे मोठे भाऊ आहेत.
हो हो.
हां. आता दुसऱ्या फोटोवर जाऊ. हां, तर याच्यात कोण कोण आहे?
याच्यात ह्या माझा भाचा आहे एक, बाकी गावातले पोरं आहे आणि हा माझा फोटो आहे एक.
हां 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 हां. तर हे आपल्या ह्या दोन गाई होत्या.
हे भाचाच आहे, चुलत भाचा. नाही, बैल आहे, बैलजोडी आहे.
हे बैल आहे. हां हां, बैलजोडी आहे. आणि हा कधीचा फोटो आहे समजा?
ह्याही दिवाळीचाच फोटो आहे.
हां.
हे त्या गोऱ्याची बहीण आहे, वडू आहे त्या वडूची.
जो आपला तिसरा क्रमांक आलेला वळू होता त्याची बहीण.
हां हो हो.
हां. तर याच्यात जे आपण आता जे ज्येष्ठ नागरिक बघत आहोत, तर हे आता सध्या आहेत का म्हणजे?
आहे ना, आहे ना.
तर त्यांच्याकडून आपल्याला अजून काही जुनी माहिती मिळण्याची शक्यता आहे.
मिळेल ना, मिळेल ना.
हां हां हां. हा पण दिवाळीचाच फोटो आहे समजा.
हाही दिवाळीचा फोटो आहे.
हां. आणि हा पण म्हणजे दिवाळीच्या काळातलाच फोटो.
नाही, हा दिवाळीच्या काळातला नाही, अशा म्हणजे मधातल्या काळात काढलेला आहे.
हां हां.
हो.
तर याच्यात जे गाई आहे, वासरं आहे, त्याच्याबद्दल काय आपल्याला?
आता हे जे वडू आहे, हे वडूची आई आहे.
हां हां हां
यावेळेस म्हणजे त्यावेळेस ते हे बक्षीस घेत होती त्यावेळेस.
हां
तर पहिले आपल्याकडे टिंप आहे, कॅटल्या आहे मोठ्या मोठ्या, तर ह्या गाईच्याच बक्षीसच्या आहे.
हां हां हां. तर किती लिटर जवळपास हे गाय जे वळूची आई म्हणत आहेत ते दूध?
हे या गाईला दूध होतं त्यावेळेस 8 लिटर.
8 लिटर. आणि ही गाय याच्याबद्दल आपल्याला डिटेल मिळू शकते का?
ही गाय चांगली आहे, पण हे त्यावेळेस टकली होती, या गाईला काही बक्षीस देत नव्हतं तेव्हा, शिंगाच्या पाहिजे होत्या.
हां, म्हणजे तेव्हा जे आपण आता म्हणतो की वक्र असलेल्या नाकाच्या, तर अशा गायींना तेव्हा म्हणजे फारसं महत्त्व नव्हतं.
हो, नाही.
हां. आणि ह्या दोन गायींचे हे वासरे आहेत. हां. तर थोडक्यात आपण हे फोटोबद्दल माहिती जाणून घेतली. तर आता जी देवानंद भाऊंनी नवीन गाय आणली त्याच्याबद्दल थोडी डिटेल घेऊया. तर ही गाय आपण कुठून आणलेली आहे?
आपल्या घरचीच आहे.
हां, म्हणजे घरून तुमच्या भावाकडून आणली तुम्ही.
हो हो, म्हणजे आपल्या गाईच तिथे आहे ना गुमगावला, आपलं गावच गुमगाव आहे.
हां हां. तर पण सध्या राहणं आपलं खरांगण्यामध्ये.
राहणं खरांगणामध्ये आहे.
हां. तर ह्या गायबद्दल थोडी डिटेल सांगा. म्हणजे का आणण्यात आली ही गाय?
आणण्यात आली म्हणजे आता उन्हाळ्याभर तिथं काही चारा राहत नाही, त्याच्यामुळे आपली इथे शेतीवाडी आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्याभर इकडे आणायची, बारिशमध्ये पुन्हा आखाडामध्ये तिथं नेऊन द्यायची.
हां. मग असं किती जवळपास दूध आहे हिचं?
इथं दूध आहे ना समजा 6 लिटर.
6 लिटर.
हो हो.
आणि सध्या जनलेली आहे. किती महिन्याची?
हे झालं 3 महिने झाली.
3 महिने झाले जणाला. कारण बरीचशा लोकांची परिचितच असेल. तर ही पण आपण एक दाखवूया.
आणि हे अशीच जे दुसरी कारवड आहे ते तुम्ही होती, तर ते आता सध्या फळवलेली आहे. ती सध्या गाभण आहे का?
गाभण आहे, लावली.
किती महिन्याची लावली आहे?
ते लावली मी 13 डिसेंबरला.
13 डिसेंबरला. तर आता सध्या 891 सिमेन लावला आहे तिला.
891.
तर आणि ही जी गाय बघत आहे ही गाभण आहे का?
नाही, अजून निघाली नाही.
ही आता हां हां, 3 महिने झाले सध्या.
हो.
तर आता ही साहिवालची कारवड बघत आहे आपण, ही कोणत्या याच्यावर तयार केली आहे तुम्ही?
हे साहिवालवर, हे का गावरानीवर तयार केली, म्हणजे गव्यावर तयार केली आम्ही.
हां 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 हां.
गव्या गाय होती माझ्याकडे. तर हे कसं झालं, मी गव्यावर लावलं, ते चुकीनं साहिवाल लावण्यात आलं.
हां. हां.
त्याच्या चुकीनं.
हां, म्हणजे त्यांना डॉक्टरांना सांगितलं तुम्ही की बुवा गवळाऊ लावा, पण तरी त्यांनी साहिवाल.
हो. ते साहिवाल लावलं.
हां हां. पण म्हणजे तुम्ही आता असं हेतू परस्पर साहिवाल तयार नाही केल्या.
कारण का मला वाटलं गव्यावरच लावलं मी काही. नाही नाही नाही.
आणि जे आपण एक वासरू आहे तुमच्याकडे साहिवालचं, ते तुम्ही कोणत्या गाईवर घेतलं आहे?
हे साहिवाल गाय.
ते त्या लाल गाईवर घेतलं आहे. तर ते आपण त्यांना सांगितलं होतं की साहिवाल लावा.
नाही, त्यांना ते साहिवालच लावला आपण.
हां. तर का म्हणजे दोन ब्रीड का ठेवल्यात तुम्ही समजा?
दूध उत्पन्नासाठी.
म्हणजे आता समजा गवळाऊ कमी दूध देते आणि त्याच्यावर आतापर्यंत दुधाच्या लाईनवर कोणी काम केलं नाही समजा.
हो. नाही.
तर आपला जर दूध उत्पादन आहे, आर्थिक बाजू आपली मजबूत झाली पाहिजे, त्याच्यासाठी ह्या दोन आपल्या ब्रीड आपण त्याला म्हणजे जर्शीला एक पर्याय म्हणून तुम्ही एक साहिवालचा हे केलं.
तयार केलं. हो, बरोबर.
म्हणजे जर्शी आपल्याला पाळायची नाही आहे, पण आपलं दूध उत्पादन पण घ्यायचं आहे, तर आपण साहिवाल तयार केला.
नाही नाही ते
तर अशा प्रकारे आपण पण दूध उत्पादनासाठी जर्शीला वगळून साहिवालसारख्या जे जाती आहे त्याच्यावर येऊ शकतो, कारण जे आपल्या विदर्भाच्या कंडिशनमध्ये आहे वातावरणात ते चांगल्या प्रकारे त्यांचं भरणपोषण होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
यावर्षी पाहिलं का तुम्ही?
हे लाल लाल आलतं ते.
खालून पूर्ण खराबच झालं.
खालून पूर्ण लाल आलतं ते. कॉन्क्रीट नाही त्यावेळेस सुटेबल. गेलं.